राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मानवनिर्मित जंगल कसे असते याची प्रत्यक्ष अनुभूती आपल्याला जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरातील अंबरीश ऋषी टेकडीकडे पाहून दिसणार आहे. अमळनेर शहर आणि परिसर विकास आराखडा अंतर्गत श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुप आणि तालुक्यातील पर्यावरण प्रेमी यांच्या सहकार्यानं गेल्या 10 वर्षांपासून वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचं काम सुरू आहे. आतापर्यंत सुमारे 40,000 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे ही टेकडी अमळनेर शहराच्या सौंदर्यात भर घालत आहे. एक रोप आईच्या नावे या उपक्रमांतर्गत 6 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी 2 मिनिटात 2222 वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे हे वृक्षारोपण 4444 व्यक्तींच्या शुभ हस्ते होणार आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला अमळनेर शहरापासून काही अंतरावर असलेल्या अमरीश ऋषी टेकडी पाहून येणार आहे. या टेकडीवर जलशुद्धीकरणाचा प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातून दररोज 3 लाख लिटर आलम मिश्रित पाणी वाया जात आहे. यावर उपाय म्हणून 10 वर्षांपूर्वी अमळनेर तालुक्याचे भूमिपुत्र तथा आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंके यांनी ही टेकडी हिरवीगार करण्याचा संकल्प हाती घेतला. त्याला सकारात्मक प्रतिसाद अमळनेर शहरातील पर्यावरण प्रेमींनी दिला. या सर्वांनी एक चंगच मनाशी बांधला. श्रमदानाच्या माध्यमातून केवळ वृक्षारोपण करून थांबले नाहीत, तर त्या वृक्ष संवर्धनाची जबाबदारी सुद्धा या टेकडी ग्रुपच्या सदस्यांनी घेतली. श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुपच्या सदस्यांसह पर्यावरण प्रेमींनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आतापर्यंत 40,000 वृक्षांची लागवड करून त्यांचं संगोपन केलंय. या टेकडीवर श्रमदानातून बंधारा ही बांधण्यात आलाय. शहरातील अनेक व्यक्ती आपल्या वाढदिवशी अथवा लग्नाच्या वाढदिवसाला वृक्षारोपण करतात. दरवर्षी वटपौर्णिमेला अनेक महिलांनी वडाचं रोपण करून आदर्श पायंडा घालून दिलाय. टेकडीवर विजय बाविस्कर यांनी 22 फूट उंचीची हनुमानाची मूर्ती उभारली आहे. ही हनुमानाची मूर्ती ये जा करणाऱ्यांचं लक्ष वेधून घेते. श्रीरामाचं खापर पंजोबा असलेले अंबरीश ऋषी हे पुरातन मंदिरही या टेकडीवर आहे. दर्शनासाठी अनेक भाविक या ठिकाणी गर्दी करतात. 4 वर्षांपूर्वी एका मिनिटात 111 वृक्षारोपण करण्याचा एक अनोखा विक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. हाच धागा पकडत एक रोप आईच्या नावे या उपक्रमांतर्गत 6 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी 2 मिनिटात 2222 वृक्षारोपणाचा कार्यक्रम 4444 व्यक्तींच्या शुभ हस्ते होणार आहे. या आदर्श पर्यावरणपूरक उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. उमेश काटे, कार्यकारी संपादक, News 18 Maharashtra.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.